ऍड. संतोष मळवीकर यांच्या आत्मकथनास पंढरपूरमधील राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार. दोन महिन्यातच वाचकांचा मोठा प्रतिसाद, पहिली आवृत्ती पंधरा दिवसांतच संपली. सामान्य तरुणही संघर्षातून स्वतःची ओळख निर्माण करू शकतो, संत्या कुलीचा आत्मसंदेश.
ऍड. संतोष मळवीकर यांच्या संत्या कुली या आत्मकथनास पंढरपूर येथील बळीराजा प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा मानाचा रान शिवार राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. अवघ्या दोन महिन्यांपूर्वी प्रकाशित झालेलं हे पुस्तक महाराष्ट्रभर वाचकांच्या पसंतीस उतरलं असून त्याला विदर्भ, मराठवाडा, कोकणात भरभरून प्रतिसाद मिळतोय. पुरस्कार वितरण सोहळा पंढरपूर इथं पार पडला. यावेळी पुणे विभागाचे शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत आणि ज्येष्ठ साहित्यिक हरिश्चंद्र पाटील यांच्या हस्ते मळवीकर यांना मानचिन्ह आणि सन्मानपत्र प्रदान करण्यात आलं. संत्या कुली हे आत्मकथन म्हणजे मळवीकर यांच्या वीस वर्षापर्यंतच्या आयुष्याचा संघर्षमय प्रवास आहे. गोवा विमानतळावर हमाली करत असताना आलेल्या अनुभवांना आणि सामाजिक परिस्थितीतील चीड, अन्यायाविरुद्धचा संघर्ष, स्वप्नपूर्तीसाठीचा ध्यास या सर्व भावनांना त्यांनी लेखनातून साकारलंय. ग्रामीण पार्श्वभूमीतून आलेला तरुणही जिद्दीनं नवख्या शहरी आयुष्यात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करू शकतो, हा या आत्मकथनाचा आत्मसंदेश आहे. पुस्तकाची पहिली आवृत्ती अवघ्या पंधरा दिवसात संपली असून मनोविकास प्रकाशन पुणे यांनी हे पुस्तक प्रकाशित केलंय. आत्मकथन प्रकारात संत्या कुलीला मिळालेला हा राज्यस्तरीय पुरस्कार म्हणजे मळवीकर यांच्या संघर्षमय वाटचालीस मान्यता मिळाल्याचा सर्वोच्च टप्पा ठरतो. या कार्यक्रमाचं आयोजन प्रकाश गाजरे यांच्या अध्यक्षतेखाली अंकुश गाजरे, राजू इनामदार, अजय शिंदे, अमोल चव्हाण यांनी केलं. यावेळी सर्व साहित्यिकांच्या वतीनं ऍड. संतोष मळवीकर यांनी आपले विचार मांडले. सूत्रसंचालन अंकुश गाजरे यांनी केलं तर आभार अमोल चव्हाण यांनी मानले. माढा आणि सांगोला परिसरातील अनेक साहित्यिक, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.